नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या महेंद्र गायकवाड याचा पराभव करून महाराष्ट्र केसरी किताब पटकावलाय. शेवटचे सोळा सेकंद शिल्लक असताना एका गुणावर आक्षेप घेत गायकवाडने मैदान सोडलं, त्यामुळे मोहोळला विजयी घोषित करण्यात आलं. अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सोहळ्याला पंचवीस हजार कुस्तीप्रेमी उपस्थित होते. पाचव्या टी ट्वेंटीमध्ये भारताने इंग्लंडचा एकशे पन्नास धावांच्या मोठ्या फरकाने पराभव करत मालिका चार एकने जिंकली. इंग्लंडने मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अभिषेक शर्माच्या शतकाच्या जोरावर भारताने नऊ विकेट गमावून दोनशे सत्तेचाळीस धावा केल्यात आणि प्रतिउत्तरात इंग्लंड संघ दहा तीन षटकात सत्त्याण्णव धावांवर सर्वबाद झालाय. मास्टर आर प्रज्ञानंदने दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नेदरलँडमध्ये झालेल्या रोमहर्षक टायब्रेकमध्ये वर्ल्ड चॅम्पियन डी गुकेशचा पराभव करून टाटा स्टील मास्टर दोन हजार पंचवीसचे जेतेपद आपल्या नावावर केले. या स्पर्धेचे जेतेपद पटकावत आर प्रज्ञानंदने इतिहास घडवलाय. दोन हजार सहामध्ये विश्वनाथन आनंदनंतर टाटा स्टील चेस मास्टर जिंकणारा तो पहिला भारतीय ठरलाय. टाटा स्टील मास्टर विजेत्या प्रज्ञानंदने टायब्रेकमध्ये विश्वविजेत्या डी गुकेशचा दोन एक असा पराभव केलाय. वानखेडेवर खेळल्या गेलेल्या चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताने अभिषेक शर्माच्या विक्रम एकशे पस्तीस धावांच्या जोरावर इंग्लंडचा एकशे पन्नास धावांनी दारुण पराभव केलाय. त्याचबरोबर पाच सामन्यांच्या मालिका चार एकने खिशात घातली. मात्र अभिषेक शर्माने विक्रमी शतकांसह रोहित शर्माचा आठ वर्षानंतर सर्वाधिक षटकारांचा विक्रम मोडलाय. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकावणारा तो रोहित शर्मा नंतरचा दुसरा भारतीय फलंदाज ठरलाय. भारताच्या अंडर नाईन्टीन महिला क्रिकेट संघानं टी ट्वेंटी विश्वचषक जिंकून इतिहास घडवलाय. कर्णधार निकी प्रसादच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं काल झालेल्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचे नऊ गडी राखून सहज पराभव केलाय आणि भारतीय संघाने सलग दुसऱ्यांदा या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलंय. मात्र भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने विश्वविजेत्या संघाला पाच कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. संघातील सर्व पंधरा खेळाडू, मुख्य प्रशिक्षक नुशीन अल खदीर आणि स्पोर्ट्स स्टाफमधील इतर सदस्यांमध्ये हे बक्षीस वितरित केलं जाणार आहे. जो उसोने रॉयल रंबलमध्ये सोळा वेळा W W E champion John सीनाचा पराभव केलाय. डब्ल्यू डब्ल्यू ई चॅम्पियनशिप सर्वाधिक वेळा जिंकण्याच्या बाबतीत जॉन सीना संयुक्तपणे पहिल्या क्रमांकावर आहे. सीना व्यतिरिक्त रिक फ्लेअरने सोळा वेळा डब्ल्यू डब्ल्यू ई चॅम्पियनशिप जिंकली आहे. जॉन सीनाचा हा शेवटचा रॉयल रंबल सामना होता आणि सीना यंदा डब्ल्यू डब्ल्यू ईला अलविदा करणार आहे.
Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेत पंचांशी गैरवर्तन करणाऱ्या दोन पैलवानांवर कठोर कारवाई करण्यात आली. शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड या महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेने तीन वर्षांसाठी निलंबित केल्याची माहिती परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिली आहे. स्पर्धेदरम्यान उपांत्य फेरीत शिवराज राक्षेंनी पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेत त्यांच्याशी वाद घातला. संतापाच्या भरात त्यांनी पंचांची कॉलर धरली आणि लाथ मारण्याचा प्रकार घडलाय आणि या बेशिस्त वर्तनामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात आली. चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेत एकोणीस फेब्रुवारीपासून सुरुवात होते. आठ संघ यात विजेतेपदासाठी लढणार आहेत. दरम्यान पाकिस्तान पुरुष क्रिकेट संघाने व्यवस्थापक म्हणून एक महिला अधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे. हिना मुनावर यांची संघाच्या ऑपरेशन मॅनेजर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हिना यांनी संवेदनशील आणि धोकादायक प्रदेशात फ्रंटियर कॉन्स्टेब्युलरीमध्ये सेवा बजावली आहे. मुनावर यांच्या या नियुक्तीमुळे क्रिकेट चाहते, तज्ज्ञ आणि माध्यमांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.